नमस्कार मित्रांनो, मी आणि चंदन आज निघालोय गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायला. तर मध्येच हनुमान दादाचं आपण दर्शन घेतलं आणि डायरेक्ट निघा. ही गँग गावावरनं आलेली होती आणि मग काय एका जोशमध्ये ते निघा. तर मग आम्ही सगळेच एकत्र निघालो आणि मग ही गर्दी बघता माझ्या मागे जसं काही या ठिकाणी जत्राच भरलेली आहे. तर या ठिकाणी अशी एक कला या झोपड्यांच्या मध्ये लपलेली आहे की ती आपल्याला वर्षातनं एकदा पाहायला मिळते. तर या ठिकाणी एकदम सुंदर मूर्त्या.
या चिकमाळेला रेशमी मावशर दोरा ग, मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली.
आपल्या मूर्तीचं काम बाकी असल्यामुळे मंडळ म्हणे आपण चहा वगैरे पिऊन येऊ म्हणे, थोडा टाइमपास तरी होऊन जाईल म्हणे, कारण वेळ लागणार होता मूर्तीचं. चहा वगैरे पिली आणि फायनली बाप्पाचं डेकोरेशन कंप्लीट झालं आणि मग म्हटलं आता गाडीमध्ये बाप्पाला ठेवून घेऊ. ती ठेवून झाली आणि मग यांना म्हटलं व्यवस्थित घरी जाऊ द्या आणि बाप्पाचे असेच नवनवीन ब्लॉगसाठी.